विधानसभेसाठी आज मतदान होणार आहे. शहरात कशी लढत होणार आहे ते पाहूया. पूर्व आणि मध्यमध्ये दुरंगी तर पश्चिममध्ये देवळालीमध्ये तिरंगी सामना बघायला मिळणार आहे. आज सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान संपन्न होणार आहे. पंधराव्या विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान होणार आहे. शहरातील नाशिक पूर्व, मध्य या मतदारसंघात दुरंगी तर पश्चिम आणि देवळालीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. पाहुयात कशा असतील या लढत. नाशिक पूर्वमधून महायुतीचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गणेश गीते हे मैदानात असल्याने दुरंगी लढत होणार आहे. मनसेच्या प्रसाद सानप हे जातीय समीकरण, हिंदुत्वाचा मुद्दा आणि पैसे वाटपाचे आरोप यासह इतर यांची अशी उमेदवारी असणार आहे. तर यासह इतर छोट्या पक्षांची देखील उमेदवारी ही मुख्य उमेदवारांची डोकेदुखी ठरू शकते. नाशिक मध्य मतदारसंघातून भाजपने विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांनाच तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्यांना शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वसंत गीते यांचं आव्हान आहे. तसेच वंचितकडून मुशीर सय्यद ही रिंगणात असले तरी मुख्य लढत ही दुरंगीच दिसतीये. मराठा, मुस्लिम, दलित मतदान कोणाच्या पारड्यात पडतंय याकडे आता संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागलंय. तर नाशिक पश्चिम मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान भाजप आमदार सीमा हिरे या तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर तर मनसेचे दिनकर पाटील यांचं आव्हान समोर आहे. त्यासोबतच स्वराज्य पार्टीचे दशरथ पाटील यांच्यासह पंधरा उमेदवारांमध्ये इथे लढत पाहायला मिळते. मुख्य सामना हा तिरंगी होणार आहे. यासोबतच देवळाली मतदारसंघात महायुतीच्या विद्यमान आमदार सरोज आहिरे यांच्यासमोर शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार योगेश घोलप हे रिंगणात आहेत. तर शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री अहिरराव यांनी देखील अर्ज मागे न घेतल्याने येथे तिरंगी सामना बघायला मिळतोय. वंचितांचे अविनाश शिंदे आणि मनसेच्या मोहिनी जाधव या देखील रिंगणात आहेत. त्यामुळे आता नाशिकच्या एकूण चारही मतदारसंघात अटीतटीची लढत होणार असून मतदार नेमकं कोणाला कौल देणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, nine news Maharashtra.